नमस्कार. मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांनी भाजप विरोधात सभांचा धडाका लावला आहे. या सभांमध्ये Raj Thackeray सरकारच्या अनेक योजनांबाबत पोलखोल करतायत, तर भाजपकडून माध्यमांशी संवाद करण्याची जबाबदारी शिक्षण मंत्री विनोद तावडेंवर सोपवण्यात आली आहे. Vinod Tawde यांनी राज ठाकरेंच्या सभांना टुरिंग टॉकीज आणि स्टँडअप कॉमेडी शो असं म्हणत टीका केली होती. त्यावर मनसेकडून प्रत्युत्तर देण्यात आलंय. तावडे यांच्या टीकेला मनसे नेते sandeep deshpande यांनी प्रत्युत्तर दिलंय. विनोद तावडेंना त्यांनी मित्रत्वाचा सल्ला दिलाय. विनोद तावडेंनी पंतप्रधान रोजगार हमी योजनेत काम करत असल्यासारखे रोज पत्रकार परिषदा घेण्यासाठी त्यांना ठेवले आहे का, असा प्रश्नही त्यांनी विचारलाय. या संदर्भात sandeep deshpande यांच्याशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी विशाल पाटील यांनी. ऐकूया काय बोललेत sandeep deshpande.
मुळात विषय असा आहे की Vinod Tawde रोज टीका करतात आणि एकच टीका करतात. पंतप्रधान हमी रोजगार योजनेच्या खाली विनोद तावडेंना काय डेली वेजेसवर पत्रकार परिषद घ्यायला भाजपने ठेवलं आहे का? मुळात विषय असा आहे, जे प्रश्न राजसाहेब उपस्थित करतात त्या प्रश्नाची तुमच्याकडे उत्तरं नाहीत, त्यामुळे अशा पद्धतीची टीका झाली आहे. Vinod Tawde हे अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेमध्ये काम करत असल्यापासून मी त्यांना ओळखतोय. तेव्हा मी भारतीय विद्यार्थी सेनेचं काम करायचो. माझा त्यांना एक मैत्रीचा सल्ला आहे की मुख्यमंत्र्यांच्या कारस्थानाला त्यांनी बळी पडू नये. त्यांचा वापर करतायत मुख्यमंत्री या अशा पत्रकार परिषद घ्यायला लावून, आणि मुख्यमंत्री उद्या त्यांचा किरीट सोमय्या केल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे मित्र म्हणून आम्हाला त्यांना सल्ला आहे, बाकी त्याच्या पुढचा विचार त्यांचा त्यांनी करावा.
काल जो सभेमध्ये राजसाहेबांनी फोटो दाखवला होता आणि ते कुटुंब व्यासपीठावरती बोलून घेतलं होतं. खरं तर विनोद तावडेंनी पूर्णपणे दावा केला आहे, ते पेजच आमचं नाही असं त्यांनी सांगितलं.
असं आहे, ही अशी अनेक लावारीस पेज भारतीय जनता पक्षाचे सगळीकडे फिरत आहेत. जेव्हा ते प्रचार करतायत तेव्हा ते त्यांची पेज आहेत, जेव्हा ते अंगलट येतं तेव्हा ते त्यांची पेज नाहीत. आणि मग जर त्यांचं पेज नव्हतं तर ते पेज आज गायब का केलं? त्याची लिंक काढून घेतली, ते पेज हटवलं का? त्यामुळे Vinod Tawde साहेबांनी सुद्धा माझी त्यांना विनंती आहे की या सगळ्या कारस्थानाला बळी पडू नये.
आता सर्वात आधी बातम्या मिळवा आमच्या मोबाईल न्यूज ॲप्लिकेशनच्या सहाय्याने. अँड्रॉइड किंवा iOS प्लॅटफॉर्मवर जाऊन HW न्यूजचे ॲप सर्च करा, डाउनलोड करा. आपल्याला हवी ती भाषा निवडा. आजच्या बातम्यांच्या गर्दीतून आपल्या कामाची बातमी मिळवा फक्त HW न्यूजवर.